पण देतो आपल्या देशाप्रती, आपल्या राष्ट्राप्रती. ही राष्ट्रभावना मनामध्ये जागून आपल्या सर्वांना प्रेरणा देणारा या भारतभूमीचा सुपुत्र देवदास रजपूत यांचं जोधपूर राजस्थान या ठिकाणी मागील तीन दिवसापूर्वी निधन झालं. या वीर पुत्राला सलामी देण्यासाठी या तालुक्यातून, या जिल्ह्यातून तमाम नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रत्येक माणसाच्या जन्माचं स्वागत होतं, जन्माचे सोहळे साजरे केले जातात, पण देशासाठी लढणारा, देशाची सेवा करणारा हा सेवक त्याच्या मरणाचा सोहळा होतो. हा आदर्श घेऊन त्याला सलामी घेण्यासाठी, त्याला अखेरचा निरोप देण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात. शासकीय इतमामामध्ये या वीरपुत्राला या मातृभूमीचा सुपुत्र आपल्या सगळ्यांचा अंतिम निरोप घेतोय. सर्वांनी त्याला मानवंदना देण्यासाठी, त्याला सलामी करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. माझा मुलगा सैन्यात गेला पाहिजे ही चेतना ज्या बापानं आणि ज्या आईनं मनामध्ये बाळगली, तो हा वीरपुत्र या देशाची सेवा बजावत असताना आपला देह ठेवतो, पण त्याच्या जन्माचं सार्थक झालं असं म्हणावं लागेल. एवढं महत्व त्याच्या मरणाला आहे. हा वीरपुत्र
म्हातारपणाची काठी या भारत मातेच्या स्वाधीन केली आणि सलाम त्या मुलांना की ज्यांनी आपलं वडिलांचं छत्र या भारत मातेच्या स्वाधीन केलं, असा वीर मरण ज्यांना आलेला असे राजपूत या यांचा या ठिकाणी शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार संपन्न होत आहे. उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, नतमस्तक त्या वीरांना ज्यांनी गावच्या मातीमध्ये वीर केले सलाम. आज या ठिकाणी शासकीय इतमामामध्ये त्यांचा शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार संपन्न होत आहे. या ठिकाणी आपण सर्व पवित्र आणि पावन नगरीमध्ये या वीर जवानाला आपल्या या मातीमध्ये
याच जावलीच्या मातीमध्ये ज्यांना आपलं कसं असं म्हणावं लागेल, एवढं समर्पित कार्य आणि सेवा आपण आपल्या देशाची बजावली आहे. देश सेवा करणाऱ्याचे आयुष्य म्हणजे हिऱ्याहून चमकदार असतो. हा तारा या मातीमध्ये तो संपणार नाही, तो अमर होणार आहे. आणि याला अमर करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. त्याला शेवटचा निरोप देण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात.
किल्ल्याचा सहारा आणि वाघाचा दरारा, किल्ल्याचा सहारा आणि वाघाचा दरारा, डोंगराची भरारी आणि सिंहाचा दरारा. निघून गेला. भारत मातेची सेवा करत असताना निघून गेला. अरे भारत मातेने बोलवून घेतला असा देवदास आणि प्रत्येक मित्राच्या डोळ्यामध्ये दुःखाश्रू अगदी कालपासूनच आहे. असा सर्वांचा लाडका देवदास आपल्या सर्वांमधून निघून गेला, शहीद झाला. आपल्या भारत मातेची सेवा करत असताना, आपल्या भारत मातेची सेवा करत असताना आपल्या गावाला विसरून गेला. आपल्या भारत माते भारत माता घेऊन गेली तुला. असा शहीद जवान देवदास यांचं या ठिकाणी शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार संपन्न होत आहे. बोला भारत माता की, भारत माता की, अमर रे अमर.
या गावचा सुपुत्र, याच मातीत ज्यांना जन्म घेतला, याच मातीत ज्यांना अथक परिश्रम करून आपल्या देशाची सेवा बजावण्यासाठी जे धाडस दाखवलं, ते धाडस दाखवून तो इतरांसाठी मार्गदर्शक ठरला, इतरांसाठी आदर्श ठरला. जेव्हा आपल्या अंगावरती या देशाची सेवा करणारा पोशाख चढतो तेव्हा जगातलं सर्वात सुंदर चित्र ते दिसतं. हे सौंदर्य, हा अभिमान आणि स्वाभिमान, हा गर्व, हा ताटा आणि हा तोरा ज्या फौजीच्या रक्तात असतो, ज्या फौजीच्या हृदयात असतो, तो वीर जवान आपल्या देशाची सेवा बजावत असताना जोधपूर राजस्थान या ठिकाणी यांचं दुःखद निधन झालं. या वीर पुत्राला सलामी देण्यासाठी, याला मानवंदना देण्यासाठी, याच्या आयुष्याचं सोनं होताना पाहण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. याच मातीमध्ये, याच मैदानावरती आपल्या देवीदासनं घाम गाळला असेल आणि देशाची सेवा बजावण्यासाठी तो फौजी झाला. फौजी खरं तर आपला अभिमान आहे. या गावातली अनेक मुलं एकमेकांचा आदर्श घेत आणि मार्गदर्शन घेत फौजीमध्ये सामील होत आहेत. या पुढच्या सर्व पिढ्यांसाठी आम्हा सर्वांना आदर्श ठरणारा देवदास दिलीप राजपूत तो आमच्यातून निघून गेला असेल तर आपल्या सेवेनं, आपल्या कर्तृत्व आणि आपल्या आपल्या आठवणीनं सदैव आमच्यामध्ये राहणार आहे. या आदर्श पुत्राला आपण सर्वजण मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहात.
शोकाकुल वातावरणामध्ये शासकीय इतमामामध्ये या ठिकाणी अंत्यसंस्कार संपन्न होत आहे. या ठिकाणी शासकीय नयनांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी या ठिकाणी आपल्या माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय सचिनजी पाटील साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालं आहे. त्याचबरोबर तहसीलदार आदरणीय डॉक्टर अभिजित जाधव साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर प्रांताधिकारी मॅडम अंबिका मॅडम आपल्या जावलीच्या सिद्धनाथाच्या डोळ्यामध्ये सुद्धा कालपासून अगदी पाणी आलं असा आपला जावलीच्या सिद्धनाथाच्या डोळ्यामध्ये शासकीय नयनांनी असा हा सुंदर असं
हर करम अपना करेंगे हे वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए. वीर
भारत माता की, भारत माता की.
वीरपुत्र शहीद जवान देवदास दिलीप राजपूत यांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. शासन आणि प्रशासनाच्या वतीनं त्याला पुष्पांजली अर्पण करून शासकीय इतमामामध्ये त्यांना आपण अखेरचा निरोप देणार आहोत. या श्रद्धांजली सोहळ्यासाठी उपस्थित असलेले फलटण कोरेगावचे आमदार आणि आपले प्रतिनिधी माननीय श्री सचिन पाटील साहेब यांना मी विनंती करतो की आपण या वीरपुत्राला.
संघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय सचिनजी पाटील साहेब या ठिकाणी आपल्या या फलटण तालुक्याच्या जावली गावामध्ये असणाऱ्या वीर पुत्राला, ज्या वीर पुत्रानं आपल्या जावली गावचं त्याचबरोबर आपल्या फलटण तालुक्याचा मान हा भारताच्या सीमेपर्यंत नेऊन पोहोचवला, परंतु त्याच वीर पुत्राला आज वीर मरण आलं आणि आपल्या फलटण तालुक्यावरती शोककळा पसरली. असे जावली गावचं एक व्यक्तिमत्व, ज्या व्यक्तिमत्वानं गेले तीन दिवस जावली गावच्या बरोबर फलटण तालुक्यातील सर्वच मायबापांच्या डोळ्यामध्ये अश्रू आणून ठेवले आणि तो अखेरचा निरोप घेऊन आज या ठिकाणी आपल्या भारत मातेची सेवा करत असताना त्यांना या.